काँग्रेसचे उमेदवार एबी फॉर्मच्या प्रतीक्षेत होते. साधारण 3 वाजेच्या सुमारास पक्षाचे निरीक्षक भाई नगराळे आणि पदाधिकारी एबी फॉर्म घेऊन पालिकेत आले. पक्षाचे मोईनुद्दीन शहा दिलावर शाह फकीर यांनी प्रभाग क्रमांक 18 ब मधून अर्ज दाखल केलेला असताना त्यांना पक्षानं प्रभाग क्रमांक 19चा एबी फॉर्म दिला. यामुळे गोंधळ उडाला. प्रभाग 19 मधून उमेदवारी केलेली नसताना तेथून जाणीवपूर्वक एबी फॉर्म दिल्याचा आरोप मोईनुद्दीन फकीर यांनी केला आहे. तसेच पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांशी संपर्क साधत त्यांनी या प्रकरणी तक्रार देखील केली आहे.
नमस्कार, मी मोईनुद्दीन शाह दिलावर शाह, नंदुरबार, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षच्या प्रभाग क्रमांक 18 च्या इच्छुक उमेदवार म्हणून माझी मुलाखती घेण्यात आली होती. मी उमेदवारी देखील दाखल केली. शेवटच्या दिवशी 3 वाजता पक्षाचे नेते नगराळे साहेब, देवाबापू चौधरी व इतर पक्षाचे नेत्यांनी संगनमत करून मोईनुद्दीन शाह यांना उमेदवारी न मिळावी म्हणून मुद्दामून पक्षाचे नेत्यांनी नगराळे साहेब, देवाबापू चौधरी यांनी संगनमत करून मला प्रभाग क्रमांक 18 ब च्या एबी फॉर्म न देता प्रभाग क्रमांक 19च्या उमेदवारी एबी फॉर्म देण्यात आल्याचे नगराळे साहेब यांनी सांगितले. मी प्रभाग क्रमांक 18मध्ये उमेदवारी दाखल केला आणि पक्षांनी मला आज उडवला. अखेर मला प्रभाग क्रमांक 19च्या एबी फॉर्म दिल्यामुळे माझी उमेदवारी रद्द झाली आहे.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.